नमस्कार. मागील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आजचा आपला हा व्हिडिओ पूर्णतः आंबा या विषयावरती आहे. आंब्याचा मोहर, कच्ची कैरी, पिकलेला आंबा, आम्रखंड, आंब्याचा रस, इथंपर्यंत आंब्याचे सर्व पदार्थ आहेत. तर त्यांचे काय गुण आहेत, त्यामुळे काय फायदे होतात, काय त्रास होऊ शकतात, त्याच्यावरती काय उपाय करायचे आहेत, हे सगळं या व्हिडिओमध्ये डिटेल आणि ग्रंथोक्त संदर्भासहित सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून आंब्याचा हा सीझन तुम्ही पूर्णतः एन्जॉय करू शकता, कोणताही त्रास न होऊ देता. नमस्कार, मी Dr. Pallavi Suryavanshi, MD Ayurveda doctor, holistic fertility counsellor, Marma Ayurveda आणि पंचकर्म क्लिनिक, आंबेगाव बुद्रुक, पुणे येथून. चला तर ग्रंथांमध्ये आंब्याबद्दल काय सांगितलेलं आहे त्याची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण सुरुवात करू आंब्याच्या मोहरापासून. तर आंब्याचा मोहर जो असतो काही ठिकाणी हा खाल्ला जातो किंवा औषधी म्हणून सुद्धा वापरण्यात येऊ शकतो. तर आंब्याचा मोहर जो आहे तो मूळतः थंड स्वभावाचा आहे, त्यामुळे पित्तप्रकोप होत नाही. थोडासा तुरट, किंचित आंबट असा हा असतो आणि ग्राही स्वभावाचा आहे, त्यामुळेच अतिसार असेल किंवा पोट लूज मोशन्स होत असतील तर त्यावेळेला आंब्याचा मोहर ट्रीटमेंट म्हणून आपण वापरू शकतो. त्याचबरोबर ज्यांना प्रमेह आहे, डायबिटीजचे जे पेशंट आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आंब्याच्या मोहराचा ट्रीटमेंट म्हणून उपयोग करता येऊ शकतो. त्यानंतर पुढचा जो पार्ट येतो तो म्हणजे कैरी. तर ही जी छोटी कैरी आहे ती बऱ्याचदा तुरट असते आणि थोडीशी आंबट असते. ही बऱ्याचदा वात प्रकोप करणारी आहे, पण ही रुचीकारक आहे. त्यामुळे ज्यांना अगदी तोंडाला चव नाही, काही खावंसं वाटत नाही आहे किंवा जेवणाची चव वाढवण्यासाठी थोडंसं जेवढं आपण चटणी किंवा लोणचं घेतो तेवढ्या प्रमाणात आपण कैरीचं करम बनवून घेऊ शकतो किंवा कैरीच्या चटण्या बनवून घेऊ शकतो. तर तेवढ्याच प्रमाणात ही खायची आहे, त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात ही खायची नाही, अन्यथाही तुमचा वात पित्त वाढवून तुम्हाला त्रास देऊ शकते. आंब्याचं जर मोठी झालेली कैरी असते ती तर आणखी जास्त आंबट असते आणि त्यामुळे ती पित्त आणि रक्ताचा प्रकोप करणारीच असते. त्यामुळे ती सुद्धा खाताना काळजीपूर्वक अगदी थोड्याशा प्रमाणात चवीपुरती खाणं इतकंच अपेक्षित आहे. आता मेन येतो तो म्हणजे आपल्याला पिकलेला आंबा, जो की आपल्या सगळ्यांना खूप आवडतो आणि आंब्याच्या सीझनमध्ये तो खाल्लाच पाहिजे, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो शरीराला बल द्यायचं काम करतो. उन्हाळा हा असा ऋतू आहे, आदान काळातला ऋतू आहे, ज्यावेळी सूर्याची प्रखर किरणं असतात तर हे सूर्य आपली बल शोषून घेत असतं आणि म्हणूनच आपल्याला जे शोषून घेतलेलं बल आहे ते परत मिळण्यासाठी निसर्गानेच आंब्याची योजना ह्या ऋतूमध्ये केलेली आहे. त्यामुळे आंब्याचा सीझन आला म्हणजे सगळेच सीझन जेव्हा असतात ज्या ज्या फळांचे ते ऋतूनुसार असतात. ऋतूमध्ये जो काही बदल होतोय त्याचा आपल्या शरीरावरती परिणाम होऊ नये म्हणून निसर्गाने केलेली ती योजना असते. आणि म्हणून आम्ही नेहमीच सजेस्ट करतो की सीझनल फ्रूट्स खा, 12ही महिने एकच फळ खाऊ नका. तर ज्या ज्या सीझनला ते ते फळ मिळत असेल ते त्या सीझनमध्ये खाऊन घ्या, पुन्हा वर्षभर तिथे खायचा प्रयत्न किंवा मिळतंय म्हणून खाऊ नका. तर ठीक आहे. सो आंब्याचा जो आहे पिकलेला आंबा हा बलवर्धक सांगितलेला आहे आणि म्हणूनच तो विशेषतः उन्हाळ्यामध्ये खाल्ला गेला पाहिजे. वीर्यवर्धक सांगितलेला आहे, त्यामुळे शरीराचं बल जे पूर्ण कमी झालेलं आहे, ओज कमी झालेलं आहे, शरीराची शक्ती कमी झालेली आहे, ते वाढवण्याचं काम आंबा करणार आहे. त्याचबरोबर हा शुक्रधातूचं वर्धन करणार आहे. त्यामुळे बऱ्याचदा ज्यावेळी आमच्याकडे इन्फर्टिलिटीचे पेशंट असतात, मोस्टली मेल पेशंट असतात, तर त्यांना शुक्रवर्धनासाठी आम्ही सजेस्ट करतो की तुम्ही नॅचरली पिकलेला आंबा खाल्ला तर त्याचा तुम्हाला आणखी फायदा होऊ शकतो. त्यानंतर आंबा हा मधुर रसाचा आहे, आपल्याला माहितीच आहे. पण जेव्हा आंबा झाडावरती पिकलेला असतो, म्हणजे डायरेक्टली झाडावर, तर त्यामध्ये थोडासा आम्लरस सुद्धा राहतो. त्यामुळे असा डायरेक्टली झाडावर पिकलेला आंबा ज्यावेळी आपण खूप जास्त प्रमाणात खातो त्यावेळेला थोडासा पित्ताचा त्रास होऊ शकतो. तोच आपण आर्टिफिशियली म्हणजेच केमिकलवाला नाही, तर आंबे उतरवून झाडावरून जे गवतामध्ये ठेवून तसे पिकवले जातात आळी करून, तर ते पिकलेले जे आंबे आहेत तर ते फारसा पित्त वाढवत नाहीत, कारण ज्यावेळी ती पिकण्याची प्रोसेस होत असते त्यावेळी त्यातला आम्लपणा नाहीसा होतो आणि बऱ्याचदा त्यामध्ये फक्त मधुर रस राहिलेला असतो आणि त्यामुळे असे आंबे जे आहेत ते पित्तकर होत नाहीत. तो हा फरक आहे झाडावर पिकलेल्या आंब्यामध्ये आणि कृत्रिमरित्या परंतु गवताच्या गंजीमध्ये ठेवून जे पिकवलेले आंबे असतात त्याच्यामध्ये. केमिकलमध्ये बुडवून पिकवलेल्या आंब्यांचा कोणताही फायदा होत नाही. हे जे मी गुण सांगते ते नैसर्गिकरित्या पिकलेल्या आंब्यांचे गुण आहेत. त्यानंतर हा जो आंबा आहे तो स्निग्ध गुणाचा आहे, त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जर ओव्हरऑल रुक्षता वाढलेली असेल तर आंब्याच्या स्निग्ध गुणाने रुक्षता म्हणजेच तुम्ही त्वचाही बघू शकता. जर तुमची त्वचा खूप कोरडी पडलेली असेल आणि मग तुम्ही ज्यावेळी आंबे खाता तर त्यावेळेला हळूहळू त्वचा ही स्निग्ध व्हायला लागते, मऊ मुलायम व्हायला लागते, वर्ण चांगला व्हायला लागतो, कारण वर्णकर हा गुण सांगितलेला आहे पिकलेल्या आंब्याचा. त्यामुळे तुमच्या चेहऱ्याला छान ग्लो व्हायचं कामसुद्धा आंबा खाल्ल्यानंतर होऊ शकतं. तर हे सगळे आहेत पिकलेल्या आंब्याचे गुण. अजून एक म्हणजे बलवृद्धिकर आहे, त्याचबरोबर वजन वाढवण्याचं काम सुद्धा हा आंबा करतो. पण त्यातल्या त्यात जर का तुम्ही आंबा चोकून खाल्ला, आंब्याचा रस वेगळा न करता आंबा धुवून स्वच्छ आंब्याची वरचं जे देठ असतो तो देठाचा भाग काढून तिथला थोडासा चीक काढून त्यानंतर जर तुम्ही चोकून खाल्ला तर तो पचायला हलका होतो आणि मग तो फारसं वजन नाही वाढवत. पण त्याचऐवजी तुम्ही डायरेक्टली आंब्याचा रस ज्यावेळी घेता, आमरस ज्यावेळी घेता त्यावेळेला मात्र तुमचं वजन डेफिनेटली वाढणार आहे आणि त्याला काही पर्याय नाही. तुम्हाला आंबा खायचा आहे, भरपूर खायचा आहे तर थोडंसं वजन वाढणार आहे हे गृहीत धरूनच तुम्ही खाल्ला पाहिजे. आणि ज्या व्यक्ती कृश आहेत, ज्यांना वजन वाढवायचं आहे तर त्यांच्यासाठी हा खूप छान मोका आहे असं पण म्हणू शकतो की त्यांनी भरपूर आंब्याचा रस तुमची पचनशक्ती बघून खावा. ठीक आहे, कारण जो जेव्हा व्यवस्थित पचलं जातं तरच त्याचे आपल्याला फायदे मिळतात, अन्यथा त्याचा नुकसानच होऊ शकतो. आंब्याचा रस जो आहे तो सारक सुद्धा सांगितलेला आहे, त्यामुळे बऱ्याचदा आमरस खाल्ल्यानंतर तुमचं पोट व्यवस्थित साफ झालेलं दिसतं आणि ज्यावेळी जास्त प्रमाणात खाल्ला जातो त्यावेळी तुम्हाला लूज मोशनही झालेले तुम्ही बघू शकता, कारण ते आमरसाचा तो गुणच आहे की सारक हे काम आमरस करत असतो.
अशा प्रकारे जर तुम्ही आंबा खाल्ला, व्यवस्थित प्रमाणात खाल्ला, तुमची भूक बघून खाल्लात, त्याचबरोबर असं होतं की बऱ्याचदा आंबा हा पचायला जड असतो किंवा तो मुळातच स्निग्ध आहे, गोड आहे, त्यामुळे जड आहे. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही आंबे भरपूर खाणार आहात त्यावेळी तुम्ही बाकीचा जो आहार आहे तो कमी करणं अपेक्षित आहे. तर आमरस थाळीमध्ये तुम्ही आंब्याचा रसही भरपूर खाताय आणि त्याचबरोबर पुऱ्या खाताय, बटाट्याची भाजी खाताय, ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळी तुम्ही खूप जास्त प्रमाणात खाल तर डेफिनेटली तुम्हाला मग अजीर्ण होतं, कारण मग तेवढी तुमची शरीराची हालचाल झाली पाहिजे. किंवा जर एक वेळेला तुम्ही अख्खी आमरस थाळी खाल्लेली आहे तर डेफिनेटली दुसऱ्या वेळेचा जो तुमचा आहार आहे तो अगदी लघुतर किंवा तुम्ही नाही केलात, दुसऱ्या वेळेला तुम्ही काही न खाता झोपलात तरीसुद्धा चालणार आहे. तर ते तुम्ही इतकं सगळं जे खाल्लेलं आमरस थाळी भरून ते पचायला तेवढा वेळ मिळणार आहे आणि ते व्यवस्थित पचून मग शरीराला त्याचा फायदा होऊ शकणार आहे. त्यामुळे ह्या थोड्या गोष्टी तुम्ही आंबे खाताना लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. मगाशी सांगितलं त्याप्रमाणे की जर तुम्ही खूप जास्त आंबे खाल्लेत आणि त्यामुळे तुम्हाला त्रास झाला, अजीर्ण झालं, तर ह्यावरती काय उपाय करता येईल? तर ह्यावरती उपाय म्हणून तुम्हाला सुंठ आणि गरम पाणी ह्याचं जे मिश्रण आहे, म्हणजे गरम पाण्यामध्ये थोडीशी सुंठ घालायची आहे आणि ते पिऊन घ्यायचं आहे, किंवा जिरे जे आहे आपले त्या जिऱ्याची पावडर करायची आहे आणि सौवर्चल मीठ किंवा सैंधव मीठ जे असतं ते मीठ हे एकत्र करून ते थोडंसं चाखायचं आहे. तर ह्यामुळे जर तुम्हाला अति जास्त प्रमाणात आंबा किंवा आमरस खाल्ल्यामुळे अजीर्ण झाला असेल तर तो त्रास तुमचा कमी होऊ शकतो. पण शक्यतो इतका आंबा खाऊच नका एका वेळेला, कारण आंबाचा खायला आपल्याला भरपूर चांगले 2-2.5 महिने मिळणार आहेत आंबे खायला. त्यामुळे पुरेपूर आंब्याचा आनंद घ्या, प्रमाणात खा, त्याचे छान फायदे मिळू दे, तुमचं बल छान होईल, शरीराला ताकद चांगली मिळू शकेल. त्यामुळे आंब्याचा सीझन छान एन्जॉय करा. आणखी एक वेगळा आंब्याचा प्रकार आहे ज्याला आमरावर्त म्हटलं जातं. तर हे कसं तयार केलं जातं, तर एका कापडावरती, सुती कापडावरती आंब्याचा जो रस आहे तो डायरेक्टली पिळला जातो आणि हे उन्हात कडकडीत वाळवलं जातं. हे एकदा वाळलं की परत त्याच्यावर परत दुसरा एकदा आंब्याचा रसाचा थर टाकायचा त्याच वाळलेल्या ह्याच्यावरती, पुन्हा ते उन्हात वाळवायचं. असं करत करत तुमचा जेव्हा एक आता असा जाड पापुद्रा तयार होतो त्यावेळी त्याला आमरावर्त म्हटलं जातं. आणि हा आमरावर्त जो आहे तो मग तुम्ही इतर वेळी वापरू शकता. उन्हातून आल्यानंतर जेव्हा खूप जास्त कोरड पडलेली असते, तहान लागलेली असते, तर त्यावेळेला एक आमरावर्ताचा तुकडा खाल्ला तर तुम्हाला छान तर्पण मिळू शकतं आणि त्रास जो झालेला आहे तो कमी होऊ शकतो, तहान व्यवस्थित भागवली जाऊ शकते ह्या आमरावर्तामुळे. आणि हा थंड स्वभावाचा आहे, पित्त कमी करणार आहे. ज्यावेळी तुम्हाला कधी पित्ताचा त्रास होत असेल त्यावेळी सुद्धा तुम्ही हा आमरावर्त खाऊ शकता आणि तुमचा पित्ताचा त्रास कमी होऊ शकतो. त्यामुळे ही एक छान छोटीशी रेसिपी आहे. हा आमरावर्त तुम्ही वर्षभर ठेवू शकता, कारण आपण हा उन्हात कडकडीत वाळवलेला असतो, त्यामुळे तो खराब होत नाही. फक्त तुम्हाला त्याला हवाबंद बरणीमध्ये ठेवायचा आहे आणि कुठल्याही प्रकारे पाण्याचा स्पर्श होऊ द्यायचा नाहीये. तर ही एक छान रेसिपी तुम्हाला मी सांगितली जी ह्या उन्हाळ्यात तुम्ही नक्की कराल आणि वर्षभर मग तुम्हाला आंब्याचा आनंद सुद्धा घेता येईल.
चला तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा छान छान ग्रंथोक्त माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असते आणि त्याचा फायदा तुम्हाला व्हावा अशी माझी इच्छा आहे. धन्यवाद.